तीन अंकी संख्येला अकराने गुणणे भाग दोन हा गुणाकार आपण करणार आहोत. मी या ठिकाणी संख्या घेत आहे तीनशे ब्याण्णव गुणिले अकरा. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे पहिला अंक आणि शेवटचा अंक हे दोन्ही अंक आपल्याला अंतर ठेवून लिहून घ्यायचे आहेत. प्रथम आपण तीन लिहूया आणि त्यानंतर थोड्या अंतरावरती दोन लिहूया. आता आपल्याला पहिला अंक आणि दुसरा अंक यांची बेरीज करायची आहे, म्हणजे तीन अधिक नऊ आले बारा. आता इथं बारा ही दोन अंकी संख्या आलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा अंक आणि तिसरा अंक यांची बेरीज करायची आहे, म्हणजे नऊ आणि दोन यांची बेरीज होणार अकरा. अकरासुद्धा दोन अंकी आलेला आहे, आपण इथं कंसात लिहून घेऊया. त्यानंतर पुढं काय करायचं आहे बघा, इथं जी पहिल्या दोन अंकांची बेरीज आलेली आहे बारा, त्यातील पहिला अंक जो आहे एक, त्याची आणि तीन यांची बेरीज करूया. तीन अधिक एक बरोबर आले चार, ते लिहून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या अंकाची जी बेरीज केलेली अकरा आल्या, त्यातील पहिला अंक आणि या बारामधले दोन घेऊन त्यांची बेरीज करूया. दोन आणि एक आले तीन, ते लिहून घेतले. त्यानंतर एक आहे तसा लिहून घ्यायचा आणि त्यानंतर दोन शेवटचा अंक लिहून घेतला. उत्तर आलं चार हजार तीनशे बारा, म्हणजे तीनशे ब्याण्णव गुणिले अकरा बरोबर चार हजार तीनशे बारा.